नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी 2025 हे वर्ष कसे जाईल हे जाणून घेऊयात. या व्हिडिओचा पहिला भाग जर तुम्ही पाहिला नसेल तर तोही नक्की पहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूयात. 2025 हे तूळ राशीच्या लोकांसाठी सकारात्मक बदल, आव्हाने आणि संधीचे वर्ष ठरेल. तुमच्या करिअर, आरोग्य, नातेसंबंध आणि कुटुंबातील नात्यांमध्ये यावर्षी काही महत्त्वाचे अनुभव येतील. चला या वर्षाचे तपशीलवार भविष्य पाहूया. करिअरच्या दृष्टीने 2025 हे वर्ष तूळ राशीच्या लोकांसाठी यशस्वी ठरेल. वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या व्यावसायिक जीवनात चांगल्या बातम्या येतील. तुम्हाला तुमच्या कामाचे योग्य फळ मिळेल आणि तुमच्या सिनियर्सकडून कौतुक होईल. मात्र एप्रिल ते जून या कालावधीत तुम्हाला वरिष्ठांशी काही मतभेदांचा सामना करावा लागू शकतो. संयम ठेवा आणि परिस्थितीला व्यवस्थित हाताळा. तुमच्या सहाव्या घरात शनिग्रहाचा प्रवेश होईल, ज्यामुळे परदेशातून संधी येण्याची शक्यता आहे. नवीन नोकरी किंवा व्यवसायासाठीही परदेशात जाण्याचा योग संभवतो. मात्र दस्तऐवजीकरणाच्या प्रक्रियेत काही अडथळे येऊ शकतात. यावर्षी कठोर परिश्रम करणे आणि सकारात्मक राहणे महत्त्वाचे आहे. आर्थिकदृष्ट्या 2025 तूळ राशीच्या जातकांसाठी साधारण वर्ष असेल. वर्षाच्या सुरुवातीला काही आर्थिक आव्हानं येऊ शकतात, परंतु योग्य नियोजन आणि खर्चावर नियंत्रण ठेवल्यास तुम्ही स्थिरता राखू शकाल. जानेवारी ते मार्च दरम्यान तुम्हाला चांगल्या संधी मिळतील, ज्या तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मजबूत करतील. ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान तुम्हाला कामाच्या ठिकाणी अधिक व्यस्तता जाणवेल, परंतु या कष्टांचे फळ तुम्हाला पुढे मिळेल. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनासाठी हे वर्ष मिश्र असेल. ज्यांचे प्रेमसंबंध आहेत त्यांच्यासाठी वर्षाच्या मध्यावर काही अडचणी येऊ शकतात. जोडीदाराच्या तब्येतीची काळजी घ्या आणि त्यांच्यासोबत संवाद वाढवा. लग्नाची योजना असलेल्या लोकांनी यावर्षी विचारपूर्वक निर्णय घ्यावा. घरगुती वादविवाद टाळण्यासाठी शांतता आणि संवाद आवश्यक आहे. तुमच्या कुटुंबातील वातावरण शांततापूर्ण राहील. तुम्ही कुटुंबासोबत काही आनंददायक क्षण घालवाल आणि सामाजिक प्रतिष्ठाही वाढेल. भावंडांसोबत सहकार्य वाढेल आणि पालकांच्या तब्येतीत सुधारणा दिसून येईल. आरोग्याच्या बाबतीत हे वर्ष तूळ राशीच्या लोकांसाठी मिश्र असेल. फुफ्फुस, यकृत यांच्या समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. यावर्षी तुम्ही तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे. जर तुम्हाला दीर्घकालीन खोकला किंवा श्वसनाचा त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. नियमित व्यायाम करा, आहार संतुलित ठेवा आणि मद्यपान टाळा. मानसिक तणावाचा सामना करण्यासाठी ध्यान आणि योगाचा सराव करा. वर्षाच्या उत्तरार्धात कामाचा ताण जास्त जाणवेल, परंतु योग्य नियोजन आणि विश्रांती घेतल्यास तुम्ही या आव्हानांवर मात करू शकाल. विद्यार्थ्यांसाठी 2025 हे वर्ष खूप आशादायक ठरेल. शिक्षणात प्रगती होईल आणि उच्च शिक्षणासाठी चांगल्या संधी मिळतील. ऑनलाईन अभ्यासक्रम किंवा तंत्रज्ञानाशी संबंधित कौशल्य शिकण्यासाठी हा वेळ उत्तम ठरेल. मेहनत आणि लक्ष केंद्रित ठेवल्यास तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम दिसतील. दर शनिवारी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन तेलाचा दिवा लावा.
गुरुमंत्राचा जप करा. शुक्रवारच्या दिवशी गायींना गूळ खायला द्या. रोज सकाळी ध्यान आणि प्राणायामाचा सराव करा. सातमुखी रुद्राक्ष धारण करा. मानसिक स्थैर्यासाठी हे रुद्राक्ष खूप उपयुक्त ठरेल. 2025 हे तूळ राशीच्या जातकांसाठी सकारात्मक बदल, कष्ट आणि नवीन संधींनी भरलेले असेल. तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात संतुलन राखा. संयम, मेहनत आणि योग्य निर्णय यामुळे तुम्हाला यशस्वी होण्याचा मार्ग सापडेल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि नातेसंबंध अधिक दृढ करण्याचा प्रयत्न करा. 2025 हे वृश्चिक राशीच्या जातकांसाठी आव्हानात्मक आणि विकासाचे वर्ष ठरेल. शनिग्रहाच्या पंचम भावातील गोचरामुळे नातेसंबंध, करिअर आणि वैयक्तिक विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे बदल घडतील. हे वर्ष संयम, कष्ट आणि आत्मविकास यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. चला, या वर्षाचे सविस्तर भविष्य पाहूया. 2025मध्ये वृश्चिक राशीच्या लोकांना करिअरमध्ये संधी आणि अडथळ्यांचा सामना करावा लागेल. जुलै ते सप्टेंबर या कालावधीत तुमच्या व्यावसायिक जीवनात अडचणी येऊ शकतात. मेहनतीशिवाय यश मिळणार नाही. त्यामुळे तुमच्या कौशल्यांचा विकास करा आणि संयम ठेवा. व्यवसायात नवीन तंत्रज्ञान किंवा बदल स्वीकारणे आवश्यक आहे. तुमचा दृष्टिकोन बदलल्यास प्रगतीचीही शक्यता वाढेल. जर तुम्ही परदेशाशी संबंधित व्यापार करत असाल तर यशाची शक्यता अधिक आहे. कन्स्ट्रक्शन क्षेत्रात असलेल्यांना चांगल्या संधी मिळतील. मात्र जुन्या पद्धतींना बदलणे आणि नव्याने शिकण्याची तयारी ठेवणे महत्त्वाचे ठरेल. आर्थिकदृष्ट्या हे वर्ष संमिश्र असेल. मे महिन्यापासून तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. जर तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते या काळात परत मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल, परंतु खर्चाचे योग्य नियोजन आवश्यक आहे. अतिमहत्वाकांक्षा आणि अनावश्यक खर्च टाळा. प्रेमसंबंधांसाठी 2025 हे वर्ष काहीसे आव्हानात्मक ठरेल. अनेक वृश्चिक राशीच्या लोकांना लग्नाच्या बाबतीत विलंब होऊ शकतो. जोडीदारासोबत संवाद वाढवणे आणि समजूतदारपणे वागणे आवश्यक आहे. कौटुंबिक जीवनात नवीन ठिकाणी स्थलांतर करण्याचे योग आहेत. या बदलांमुळे तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. पालकांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. विशेषतः वडिलांच्या आरोग्यावर लक्ष द्या. आरोग्याच्या दृष्टीने हे वर्ष मध्यम स्वरूपाचे असेल. पचनाच्या समस्या, सांधेदुखी आणि अपघातांपासून सावध राहा. गाडी हळू चालवा आणि नियमांचे पालन करा. योग, ध्यान आणि तंदुरुस्त राहण्यासाठी नियमित व्यायाम करणे आवश्यक आहे. हनुमान चालिसाचे पठण केल्याने मानसिक शांतता मिळेल. विद्यार्थ्यांसाठी 2025 हे वर्ष उत्तम ठरेल. तुम्हाला प्रतिष्ठित शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश मिळेल. कठोर अभ्यास आणि सातत्याने प्रयत्न केल्यास तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. अफवांवर विश्वास ठेवू नका आणि तुमच्या मेहनतीवर लक्ष केंद्रित करा. दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घ्या. रोज हनुमान चालिसाचे पठण करा. गरजू लोकांना तांदूळ आणि गहू दान करा.
जड पदार्थ टाळा आणि सेंद्रिय आहार घ्या. मानसिक तणाव कमी करण्यासाठी रोज ध्यान करा. 2025 हे वृश्चिक राशीच्या जातकांसाठी विकास आणि आव्हानांचे वर्ष असेल. संयम, कष्ट आणि योग्य नियोजन यामुळे तुम्हाला यश मिळेल. तुमच्या व्यावसायिक जीवनात आणि नातेसंबंधांमध्ये संतुलन राखा. नवीन कौशल्ये शिकण्यासाठी तयार राहा आणि तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. हे वर्ष तुम्हाला आत्मविकासासाठी प्रेरित करेल. 2025 हे धनु राशीच्या लोकांसाठी रोमांचक आणि बदलांनी भरलेले वर्ष ठरेल. शनी आणि गुरुग्रहांच्या प्रभावामुळे तुम्हाला जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण बदल अनुभवायला मिळतील. चला या वर्षाचे सविस्तर भविष्य पाहूया. 2025मध्ये धनु राशीच्या जातकांना करिअरमध्ये प्रगती आणि नवीन आव्हाने यांचा सामना करावा लागेल. एप्रिलनंतर शनी ग्रह चौथ्या भावात प्रवेश करेल, ज्यामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी महत्त्वाचे बदल होतील. काही जण नवीन शहरात स्थलांतर करायचे ठरवतील, तर काही जण नवी नोकरी शोधतील. 10व्या भावावर शनीची दृष्टी असल्यामुळे तुम्हाला कठोर मेहनत करावी लागेल, मात्र अपेक्षित प्रमोशन किंवा मान्यता तितक्या लवकर मिळणार नाही. या कारणामुळे तुम्हाला नोकरी बदलण्याचा विचार येऊ शकतो. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल तर यावर्षी योग्य नियोजन करून तो निर्णय घ्या. तुमच्या सहकार्यामुळे तुम्हाला काही महत्त्वाच्या संधी मिळू शकतात. गुरुग्रहाच्या सकारात्मक प्रभावामुळे जुलै महिन्यानंतर तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. तुम्ही नवीन कौशल्ये शिकून तुमच्या करिअरला पुढे नेण्याचा प्रयत्न कराल. आर्थिकदृष्ट्या हे वर्ष चढ उतारांनी भरलेले असेल. मे महिन्यानंतर आर्थिक स्थैर्य येईल आणि नवीन उत्पन्न स्रोत उभे राहतील. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर सावधगिरीने निर्णय घ्या. शेअर बाजारातील जोखमीचे व्यवहार टाळा आणि फक्त विश्वसनीय योजनांमध्येच पैसे गुंतवा. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात वित्तीय लाभ होण्याची शक्यता आहे. एखाद्या SIPचा परतावा, प्रॉपर्टी विक्रीतून नफा किंवा इतर स्रोतांमधून तुम्हाला आर्थिक फायदा होईल. मात्र अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा आणि बचतीवर लक्ष केंद्रित करा. प्रेमसंबंधांसाठी 2025 हे वर्ष मिश्र स्वरूपाचे असेल. मे महिन्यात वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होऊ शकतो. जोडीदारासोबत संवाद वाढवा आणि गैरसमज टाळा. लग्नाची योजना असलेल्या लोकांसाठी काही अडचणी येऊ शकतात, परंतु योग्य निर्णय घेतल्यास हे अडथळे दूर होईल. धनुराशीच्या लोकांना सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये नातेसंबंधांमध्ये सुधारणा जाणवेल. तुम्ही कुटुंबियांसोबत धार्मिक यात्रांवर जाऊ शकता, ज्यामुळे परस्पर नाती मजबूत होतील. पालकांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या, विशेषतः आईची, कारण त्यांना पायांचे दुखणे किंवा श्वसनाचे त्रास उद्भवण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या बाबतीत 2025 हे वर्ष सरासरी राहील. पचनाच्या समस्या, ॲसिडिटी किंवा पोटदुखी यांसारख्या किरकोळ त्रासांपासून सावध राहा. विद्यार्थ्यांसाठी 2025 हे वर्ष प्रगतीचे ठरेल. मार्च ते जून दरम्यान उच्च शिक्षणासाठी चांगल्या संधी मिळतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे यश मिळण्याची शक्यता आहे. मे जून हे महिने अभ्यास आणि परिणामांच्या दृष्टीने सर्वोत्तम ठरतील. कोर्सेस आणि इंटर्नशिपच्या माध्यमातून नवीन कौशल्ये शिकण्याची संधी मिळेल. ग्रुप स्टडी आणि नवीन शिक्षकांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. शनिदेवाची पूजा करा. रोज सकाळी हनुमान चालिसा वाचा. गरजू लोकांना सेंद्रिय अन्नधान्याचे दान करा. सेंद्रिय आहाराचे सेवन करा आणि जास्त मसालेदार अन्न टाळा. 2025 हे धनु राशीच्या लोकांसाठी आव्हानात्मक आणि रोमांचक वर्ष असेल. मेहनत, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे तुम्हाला मोठे यश मिळेल. तुमच्या करिअरमधील संधींचा लाभ घ्या. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी योग्य नियोजन करा आणि नातेसंबंध अधिक मजबूत करण्यासाठी संवाद वाढवा. तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या. हे वर्ष तुम्हाला जीवनात पुढे जाण्यासाठी प्रेरणा देईल. शुभेच्छा. 2025 हे मकर राशीच्या जातकांसाठी कष्ट, आत्मविश्वास आणि महत्त्वपूर्ण जीवन बदलांचे वर्ष ठरेल. शनी, गुरु आणि मंगळ यांसारख्या ग्रहांच्या प्रभावामुळे विविध क्षेत्रांमध्ये अनुभव येतील. चला, हे वर्ष कसे असेल जाणून घेऊया. 2025मध्ये शनी तुमच्या तिसऱ्या घरात असेल, ज्यामुळे तुम्हाला कठोर मेहनत करावी लागेल. शनीचे तिसरे घर म्हणजे परिश्रमाचे घर, त्यामुळे मेहनत तर अटळ आहे. तथापि शनीच्या कृपेने तुम्हाला यश मिळेल, परंतु भाग्यावर अवलंबून राहण्याऐवजी मेहनतीवर विश्वास ठेवा. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे मे महिन्यानंतर तुमच्या कामाच्या क्षेत्रात विस्तार होईल. तुम्हाला प्रमोशन, सन्मान किंवा पुरस्कार मिळू शकतो. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर गुरु तुमच्या आर्थिक फायद्याला चालना देईल. नवीन प्रकल्प किंवा इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार केल्यास मे जून हे महिने अनुकूल ठरतील. तथापि तुमच्या सहकाऱ्यांमध्ये काही अशा व्यक्ती असतील ज्या तुमच्याशी गोड बोलून माहिती मिळवून नंतर गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतील. अशा परिस्थितीत सावध राहा आणि अनावश्यक चर्चेत सहभागी होणे टाळा. आर्थिक दृष्टिकोनातून 2025 हे वर्ष मकर राशीच्या लोकांसाठी चांगले ठरेल. गुरुग्रह तुमच्या दुसऱ्या घरावर दृष्टी टाकेल, ज्यामुळे तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. तुमच्या गुंतवणुकींना चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही आधीपासून एखादी गुंतवणूक केली असेल तर ती यावर्षी फळ देईल. मात्र खर्चाचे नियोजन नीट करा आणि जोखमीच्या व्यवहारांपासून दूर राहा. लक्झरी वस्तूंवर जास्त खर्च होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बचतीवर भर द्या. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनात 2025 हे वर्ष मिश्र स्वरूपाचे असेल. मंगळ ग्रह तुमच्या सातव्या घरात असताना तुमच्या जोडीदारासोबत काही मतभेद होऊ शकतात. त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या, कारण ब्लड प्रेशर किंवा रक्ताशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. तुमच्या जोडीदाराला प्रेरित करायचे तुमचे प्रयत्न यशस्वी ठरतील, परंतु त्याच्याकडून त्वरित प्रतिसादाची अपेक्षा करू नका. नात्यात संयम ठेवा आणि संवाद वाढवा. मे महिन्यानंतर वैवाहिक जीवनात सुधारणा होईल. कुटुंबाच्या दृष्टीने हे वर्ष स्थिर असेल. तथापि भावंडांसोबत काही मतभेद होण्याची शक्यता आहे. विशेषतः त्यांच्या करिअरशी संबंधित चिंतांवर तुमचे लक्ष राहील. कुटुंबाच्या एकत्रित निर्णयांमध्ये तुमची भूमिका महत्त्वाची असेल. आरोग्याच्या दृष्टीने 2025मध्ये तुम्हाला लहान मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. मानसिक स्वास्थ्य राखण्यासाठी ध्यान आणि योगाचा सराव करा. कामाचा ताण कमी करण्यासाठी वेळेचे योग्य व्यवस्थापन करा.
नियमित व्यायाम आणि संतुलित आहार यामुळे आरोग्य टिकवून ठेवता येईल. विद्यार्थ्यांसाठी 2025 सरासरी ठरेल. अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. मित्रांच्या प्रभावाखाली सब्जेक्ट किंवा करिअर निवडणे टाळा. जो निर्णय घ्याल तो पूर्णतः तुमच्या इच्छेने असावा. उच्च शिक्षणासाठी गुरुचे पाठबळ मिळेल. तथापि तुमचे प्रयत्न महत्त्वाचे आहेत. एप्रिल आणि मे महिन्यात शिक्षणाशी संबंधित चांगल्या संधी मिळू शकतात. रोज सकाळी ध्यान करा आणि गुरु व शनिदेवाची प्रार्थना करा. पिवळ्या आणि काळ्या रंगाच्या वस्त्रांचे दान करा. मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालिसाचे पठण करा. नियमित व्यायाम करा आणि संतुलित आहार घ्या. नातेसंबंध दृढ करण्यासाठी संवाद वाढवा. 2025 हे मकर राशीच्या जातकांसाठी महत्त्वाचे वर्ष ठरेल. मेहनत, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे तुम्हाला जीवनात यश मिळेल. तुमच्या करिअरमधील संधींचा फायदा घ्या. आर्थिक स्थैर्य राखा आणि नातेसंबंध मजबूत करा. आरोग्याकडे विशेष लक्ष द्या आणि आत्मविकासासाठी प्रयत्न करा. हे वर्ष तुम्हाला जीवनातील नवीन संधींचा शोध घेण्यासाठी प्रेरणा देईल. 2025 हे कुंभ राशीच्या जातकांसाठी आत्मचिंतन, कष्ट आणि महत्त्वपूर्ण जीवन बदलांचे वर्ष ठरणार आहे. शनी, गुरु आणि मंगळ ग्रहांच्या प्रभावामुळे तुम्हाला वैयक्तिक, व्यावसायिक आणि मानसिक विकासाच्या संधी मिळतील. चला या वर्षाचा सविस्तर आढावा घेऊया. 2025मध्ये कुंभ राशीच्या जातकांना करिअरमध्ये अनेक संधी मिळतील. मार्च नंतर शनी मीन राशीत दुसऱ्या घरात प्रवेश करेल. यामुळे नोकरीत बदल किंवा नवीन प्रकल्प सुरू करण्याचा विचार तुम्हाला येईल. जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात तुम्हाला कठोर मेहनत घ्यावी लागेल, पण यश निश्चित मिळेल. शनीच्या प्रभावामुळे नेटवर्किंगच्या माध्यमातून तुमच्या करिअरमध्ये सकारात्मक बदल होतील. तुमचे व्यावसायिक संबंध अधिक मजबूत होतील, ज्याचा लाभ तुमच्या प्रगतीसाठी होईल. शनीचा दृष्टीप्रभाव तुमच्या 8व्या आणि 10व्या घरावर असेल, ज्यामुळे संशोधन, डेटा अनालिटिक्स किंवा शिक्षणाशी संबंधित क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. तुमच्यापैकी काही जणांना परदेशात काम करण्याची किंवा शिक्षण घेण्याची संधी मिळेल. नवीन कौशल्य शिकण्याचा विचार करा, कारण या वर्षात शिकलेल्या गोष्टी भविष्यात फायद्याच्या ठरतील. आर्थिकदृष्ट्या 2025 कुंभ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल. शनीच्या दुसऱ्या घरातील स्थानामुळे तुम्हाला उत्पन्न वाढीच्या संधी मिळतील, पण त्याचवेळी तुम्हाला बचतीकडे लक्ष द्यावे लागेल. अनावश्यक खर्च टाळा आणि गुंतवणुकीसाठी योग्य योजना निवडा. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात काही अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधांसाठी 2025 हे वर्ष चढ उतारांचे असेल. मे महिन्यानंतर वैवाहिक जीवनात सुधारणा होईल, परंतु जोडीदारासोबत संवाद वाढवणे गरजेचे आहे. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः रक्तदाबाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. कुटुंबाच्या दृष्टिकोनातून हे वर्ष साधारणकारक असेल. तुम्ही कुटुंबियांसोबत काही आनंददायक सहलींचे नियोजन करा, मात्र आईच्या आरोग्याबाबत विशेष काळजी घ्या. त्यांना सक्रिय ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहा. आरोग्याच्या दृष्टीने 2025 हे वर्ष मध्यम स्वरूपाचे असेल. शनीच्या प्रभावामुळे दात, हाडे आणि पायांशी संबंधित समस्या उद्भवू शकतात.
दातांच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि नियमित तपासणी करा. मानसिक आरोग्यासाठी ध्यान आणि योगाचा सराव करा. कामाचा ताण कमी करण्यासाठी तुमच्या दिनचर्येत बदल करा आणि वेळेचे व्यवस्थापन करा. तुम्हाला फिटनेसशी संबंधित एखादी नवी सवय लागू शकते, जसे की व्यायाम किंवा सायकलिंग. विद्यार्थ्यांसाठी 2025 हे वर्ष अभ्यास आणि प्रगतीसाठी योग्य असेल. तुम्हाला उच्च शिक्षणासाठी चांगल्या संधी मिळतील. जर तुम्ही डेटा अनालिटिक्स किंवा संशोधनाशी संबंधित विषयांमध्ये रुची ठेवत असाल तर तुम्हाला नवीन गोष्टी शिकण्याची इच्छा होईल. शनीच्या आठव्या घरावरील दृष्टीमुळे विद्यार्थ्यांना कठोर मेहनत करावी लागेल, परंतु यश निश्चित मिळेल. ऑनलाईन अभ्यासक्रम आणि प्रमाणपत्र अभ्यासक्रम यामध्ये सहभागी होण्याचा विचार करा. काळ्या रंगाच्या वस्त्रांचे दान टाळा आणि तांदूळ किंवा सेंद्रिय अन्न गरजू लोकांना दान करा. मानसिक शांतता आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण करा. दातांची काळजी घ्या, नियमित ब्रश करा आणि डेंटिस्टकडे तपासणीसाठी जा. गुरुवारी उपवास ठेवा. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करा आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. 2025 हे कुंभ राशीच्या लोकांसाठी कष्ट आणि प्रगतीचे वर्ष ठरेल. मेहनत, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे तुम्हाला महत्त्वाच्या संधी मिळतील. तुमच्या करिअरमध्ये आणि नातेसंबंधांमध्ये सुधारणा करण्यासाठी प्रयत्नशील राहा. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि शनीच्या प्रभावाशी संबंधित उपाय करा. हे वर्ष तुम्हाला वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात संतुलन साधण्याची प्रेरणा देईल. 2025 हे मीन राशीच्या जातकांसाठी संधी आणि आव्हानांनी भरलेले वर्ष ठरेल. शनी, गुरु आणि मंगळ ग्रहांच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात विविध बदल होतील. तुमच्या करिअर, आर्थिक स्थिती, आरोग्य आणि नातेसंबंध यावर या ग्रहांचा परिणाम होईल. चला या वर्षाचा सविस्तर आढावा घेऊया. मीन राशीच्या लोकांसाठी 2025 हे करिअरमध्ये प्रगतीचे वर्ष ठरेल. जानेवारीपासूनच तुम्हाला नवीन संधींचा लाभ होऊ लागेल, जसे प्रमोशन, इन्क्रीमेंट किंवा नवीन नोकरीची संधी. गुरुग्रहाच्या कृपेने एप्रिल ते सप्टेंबर हा काळ व्यवसायासाठी अत्यंत शुभ असेल. तुम्हाला व्यवसायात वाढ आणि नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी योग्य वेळ मिळेल. तुमच्या व्यवसायासाठी नवीन सेवा किंवा उत्पादने जोडण्याचा विचार करू शकता. मात्र मे महिन्यात कोणताही आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी योग्य नियोजन करा, कारण चुकीचे निर्णय नुकसानदायक ठरू शकतात. सेकंड हाफमध्ये आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्हाला गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. आर्थिकदृष्ट्या हे वर्ष चढउतारांनी भरलेले असेल. वर्षाच्या सुरुवातीस खर्च वाढू शकतो, पण जुलैपासून आर्थिक स्थैर्य लाभेल. गुरुच्या प्रभावामुळे तुम्हाला चांगल्या संधी मिळतील, ज्या तुम्हाला उत्पन्न वाढीसाठी सहाय्य करतील. रिअल इस्टेट किंवा मालमत्ता खरेदीसाठीही हे वर्ष शुभ ठरेल. मात्र पहिल्या 6 महिन्यात गुंतवणुकीसाठी सावधगिरीने निर्णय घ्या. तुमच्या सहकाऱ्यांशी थोडे मतभेद होऊ शकतात.
त्यामुळे शांतता राखा आणि संवाद वाढवा. स्मार्ट वर्क करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करा, ज्यामुळे तुम्हाला कष्टाचे चांगले फळ मिळेल. प्रेमसंबंधांसाठी 2025 हे वर्ष थोडे आव्हानात्मक ठरू शकते. जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता आहे. मे जून दरम्यान वैवाहिक जीवनात सुधारणा होईल. अविवाहित लोकांना योग्य जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबाच्या दृष्टीने हे वर्ष समाधानकारक असेल. तुम्ही कुटुंबियांसोबत काही धार्मिक यात्रांचे नियोजन करू शकता. मात्र घरगुती वादविवाद टाळण्यासाठी संयम ठेवा. आईच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्या, कारण त्यांना पचनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. आरोग्याच्या दृष्टीने मीन राशीच्या लोकांसाठी हे वर्ष थोडे संवेदनशील ठरेल. पचनाच्या समस्या, ॲसिडिटी आणि सांधेदुखी यांसारख्या किरकोळ त्रासांपासून सावध राहा. शनिग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला नियमित आरोग्य तपासणी करण्याची गरज आहे. आरोग्य चांगले ठेवण्यासाठी संतुलित आहार घ्या आणि व्यायाम करा. ध्यान आणि योगाच्या माध्यमातून मानसिक ताण कमी करा. वाहन चालवताना किंवा प्रवास करताना सावधगिरी बाळगा, कारण अपघात होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी 2025 हे वर्ष खूप महत्त्वाचे ठरेल. एप्रिल आणि मे हे महिने अभ्यासासाठी अनुकूल असतील. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला उच्च शिक्षणासाठी चांगल्या संधी मिळतील. मेहनत आणि सातत्य ठेवल्यास तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी ऑगस्ट सप्टेंबर हा काळ फायदेशीर ठरेल. नियमित भगवान शिवाची पूजा करा आणि महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक करा. गरजू लोकांना अन्नदान करा. रोज ध्यान आणि योगाचा सराव करा. दर 3 महिन्यांनी संपूर्ण शरीर तपासणी करून घ्या. पचनशक्ती सुधारण्यासाठी सेंद्रिय आहारावर भर द्या आणि तळलेले पदार्थ टाळा. 2025 हे मीन राशीच्या जातकांसाठी बदल, संधी आणि आत्मचिंतनाचे वर्ष ठरेल. मेहनत, संयम आणि योग्य नियोजनामुळे तुम्हाला मोठे यश मिळेल. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. नातेसंबंध अधिक दृढ करण्यासाठी संवाद वाढवा. हे वर्ष तुम्हाला वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात संतुलन साधण्याची प्रेरणा देईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण राहिलेल्या 6 राशींसाठी 2025 हे वर्ष कसे जाईल हे सविस्तर जाणून घेतले. या व्हिडिओचा पहिला भाग बघितला नसेल तर नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा. धन्यवाद.